नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं सर्व समाजासाठी, घटस्फोटित, विधवा, अनाथ, शेतकरी या सर्वांसाठीच माझं वधूवर सूचक केंद्र आहे. तर माझ्याकडं भरपूर लोक येतात आणि काही काही लोक एजंटला 2-2, 3-3 लाख रुपये देतात. मुलगी एक दिवस राहते, 2 दिवस राहते, मुलगी पळून जाते. तर मग नंतर ते माझ्याकडे येतात. तर माझं म्हणणं आहे, तुम्ही 2-2, 3-3 लाख रुपये देतात, मुली भेटू नाही लागल्या म्हणून सनी तुम्ही एजंट लोकांच्या नादी लागतात आणि 2-2, 3-3 लाख रुपये देतात, लोक तुम्हाला फसवतात आणि मग नंतर तुम्ही आमच्याकडे येतात. तर तुम्ही आधी ठीक आहे, तुम्ही 2-2, 3-3 लाख रुपये देतात, माझं तसं काही म्हणणं नाही आहे, पण तुम्ही एवढे पैसे देतात तर मग तुम्हाला चौकशी करता येत नाही का? तुम्ही मुलगी कुठली आहे, मुलगी काय करते, मुलीचे आईवडील काय करतात, ते कुठले आहे, त्यांचं घरदार कुठं आहे, तुम्ही तिथं जाऊन चौकशी करायची, त्यांना बघायचं, सर्व त्यांचं आधार कार्ड, डॉक्युमेंट बघायचे, नंतर तुम्ही एवढे पैसे द्यायचे त्यांच्याकडं. तुम्हाला मुली भेटत नाही म्हणून सनी तुम्ही पैसे देता. तुम्हाला असं झालेलं आहे की आता मुलगी भेटत नाही, तुम्हाला असं वाटतं आमचं एका दिवसातच लग्न व्हायला पाहिजे. पण हे शक्य आहे का? जे तुम्ही तुमचं एका दिवसात लग्न लावून देत आहे तर ते कुठंतरी खोटं असणारच ना. आम्ही नोंदणी करा म्हणतो, आमच्याकडं जास्त पैसे पण घेत नाही आम्ही. पैसे म्हणजे आमचं घेतच नाही आम्ही, फक्त आमचं जे इथं आम्ही दिवसभर बसतो आहे, आमचं येण्या जाण्याचा खर्च आहे, फक्त तेवढे पैसे घेतो आम्ही. लग्न झाल्याच्या नंतर पण 1 रुपया पण घेत नाही आहे. तर तुम्ही वधूवर सूचक केंद्रामध्ये जा ना, वधूवर सूचक केंद्रामध्ये जा. मी म्हणत नाही तुम्ही माझ्याकडे या, माझ्याकडे या, माझ्याकडे सगळी चौकशी करा, महिनाभर चौकशी करा आणि तुम्हाला पटलं तर रजिस्ट्रेशन करा. मी सर्वांना हेच सांगते. तर तुम्ही चौकशी करत नाही, काही नाही आणि रजिस्ट्रेशन करतात, एजंट लोकांच्या नादी लागतात आणि मग नंतर एक दिवसात 2 दिवसात मुलगी पळून गेली का मग आमच्याकडे येतात. मग आम्ही काय करणार आहे? तुम्ही जर एवढे पैसे देताय त्यांना तर मग आम्ही नंतर तुम्ही सगळं झाल्याच्या नंतर आमच्याकडे येत आहे तर आम्ही काय करणार? तुम्ही पहिले मी हे सांगते, हात जोडून पाया पडून सांगते सगळ्या लोकांना का तुम्हाला मुली भेटत नाही म्हणून तुम्ही एवढी घाई करू नका आणि एजंट लोकांच्या नादी लागू नका, एवढे पैसे देऊ नका. तुम्ही एवढे कष्ट करता ते आणि लोकांना एवढे. आता मागे 6 तारखेला माझ्याकडे नोंदणी झाली मागच्या महिन्यामध्ये, त्यांनी 5 लाख रुपये दिले आणि 2 दिवसात माळ टाकून मुलीला घरी आणलं आणि मुलगी 2-3 दिवसामध्ये पळून गेली आणि नंतर आपल्याकडे आले, मग रजिस्ट्रेशन केलं. पण मग तुम्ही आधी चौकशी करा ना. 2 दिवसात मुलगी पळून जाते तर मग काय अर्थ आहे याला? तुम्ही वधूवर सूचक केंद्रामध्ये जा, तिथं नोंदणी करा. वधूवर सूचक केंद्रामध्ये कुठंही तुमची फसवणूक होणार नाही. फक्त एवढंच आहे की तुम्हाला वेळ लागेल, वेळ लागन पण तुमचं काम सक्सेस होईल. जे बी माझ्याकडे तर मी सांगते, माझ्याकडे तर सक्सेसच होणार आहे. मी माझा जेवढा प्रयत्न आहे तेवढा मी प्रयत्न करते आणि माझ्याकडे असे पळून जाणारे लोक नाही आहे.
माझ्याकडे जे बी काम आहे माझं ते सक्सेसफुलच करते मी. तर माझं एवढंच सांगणं आहे लोकांना का तुम्ही एजंट लोकांच्या नादी लागू नका आणि फसवू नका. तर माझ्याकडे एक माळी समाजाची मुलगी आहे, तिचा 91चा जन्म आहे, जळगावची मुलगी आहे, घटस्फोटित मुलगी आहे. मुलगी दिसायला सुंदर आहे आणि MBA झालेली आहे. तर या मुलीसोबत जर कोणाला लग्न करण्याची इच्छुक असेल तर त्यांनी 8806390616 या नंबरवर संपर्क करावा आणि एजंट लोकांच्या नादी लागू नका. आणि ज्या अनाथ मुली आहे, गरीब मुली आहे, ज्यांचा घटस्फोट झालेला आहे किंवा ते विधवा आहे, अशा मुलींचा आपण मोफत मेळाव्यामध्ये लग्न लावून देतो. त्यांची कुठलीही फीस घेतल्या जात नाही. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.